नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफीबद्दल एक महत्त्वाची अपडेट आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार की नाही आणि कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, या चॅनलवरती या व्हिडिओवरती जर पहिल्यांदाच आपण आला असाल तर या चॅनलला नक्कीच आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नेमक्या कोणत्या शेतकऱ्यांना आता कर्जमाफी मिळणार आहे ते या व्हिडिओमधून बघूया. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पहा. येथे राज्य सरकार कोणत्या शेतकऱ्यांना ते कर्जमाफीचे ते संकेत दाखवत आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, केंद्र सरकारची दोन हजार आठ मधील कर्जमाफी, राज्य शासनाची दोन हजार सतरा मधील छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आणि दोन हजार एकोणीस मधील महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती मुक्ती योजना यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी अजित पवार यांच्याकडून प्रस्ताव सादर करण्यास सांगितले आहे. तर कोणत्या जिल्ह्यातील आणि कोणत्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळेल याबाबत माहिती या पोस्टमध्ये आपण सविस्तर पाहूया. तर मित्रांनो, केंद्र सरकारची दोन हजार आठ मधील कर्जमाफी, राज्य शासनाची दोन हजार सतरा मधील छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आणि दोन हजार एकोणीस मधील महात्मा ज्योतिराव फुले योजना, शेतकरी कर्जमुक्ती मुक्ती योजना या योजनांचे लाभ मिळण्यापासून वंचित राहिलेल्या आदिवासी व विविध कार्यकारी सहकारी संस्थांचे सदस्य असलेल्या आदिवासी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी अर्थमंत्री अजित पवार यांनी प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले आहेत. याचा अर्थ की ही कर्जमाफी आदिवासी शेतकऱ्यांसाठी असणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील नऊ हजार सहाशे अठ्ठ्याण्णव आदिवासी बांधव कर्जमाफीचा लाभ न मिळाल्याने दोन हजार आठ पासून संस्थात्मक पीक कर्जापासून वंचित आहे. राज्य शासनाची कर्जमाफी करताना आदिवासी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आदिवासी विकास विभागाकडून निधी देण्यात आला होता, मात्र त्यातील काही निधी अखर्चित राहिला आहे. आदिवासी विकास विभाग, सहकार विभाग यांनी एकत्रितरित्या त्याबाबत सर्वसमावेशक प्रस्ताव सादर करावा, अशा सूचना अजित पवार यांनी दिल्या आहेत. तर यामध्ये राज्यातील आदिवासी बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाह मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राज्य शासनाच्या विविध योजना त्यांच्यापर्यंत प्रभावीपणे पोहोचवून त्यांचा त्यांना लाभ देण्यात यावा, असेही अजित पवार यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने ते बघू शकता की राज्य सरकार येथे फक्त जे शेतकरी दोन हजार आठ पासून दोन हजार सतरा मध्ये येथे कर्जमुक्तीपासून वंचित राहिलेले असे शेतकरी आहेत त्यांनाच येथे कर्जमाफी देण्याचा येथे निर्णय घेण्याचे संकेत दाखवत आहे.
तर मित्रांनो, असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.